Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात अनंत गर्जेच्या घरासमोरच गौरीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी वरळीच्या बी डी डी वसाहतीतील घरी गळफास घेत आत्महत्या केली होती. या घटनेनंतर अनंत गर्जेसह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता, तर अनंत हा फरार होता. मात्र त्यानं वरळी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. पोलिसांनी त्याला अटक केली. त्यानंतर गौरी पालवे गर्जे यांच्या पार्थिवावर अनंत गर्जे यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मोहोज देवढे या मूळगावी घरासमोरच अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत डॉक्टर गौरी पालवे गर्जे हिच्या नातेवाईकांनी अनंत गर्जे यांच्या घरासमोरच आपल्या मुलीवर अंत्यसंस्कार व्हावे असा आग्रह धरला होता. त्यावरून गर्जे यांच्या घराशेजारीच डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या पार्थिवाला अग्निडाग देण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. यावेळी गौरीचे वडील अशोक पालवे यांनी पोलिसांसमोर हात जोडत, जर तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका, गरीबाला मुलगी द्या असं म्हणत टाहो फोडला. त्यांच्या या आक्रोशानं सगळेच जण सुन्न झाले होते. तर पोलिसांनी मध्यस्थी करत तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला. मध्यस्थीनंतर अनंत गर्जे यांच्या दारातच अंत्यसंस्कार न करता घराच्या बाजूला सरण रचून डॉक्टर गौरी यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.